मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाकडून आज सेलू बंद पुकारण्यात आली होती. या सेलू बंदला सेलू शहरातील नागरिक व व्यापारी यांनी चांगला प्रतिसाद दिला. संतोष देशमुख हत्याप्रकरणी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून आरोपींना त्वरित फाशी द्यावी. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे. फरार आरोपींना तात्काळ अटक करावी. या मागण्यांचे निवेदन तहसीलदार सेलू व पोलीस निरीक्षक सेलू यांना देण्यात आले. याप्रसंगी समस्त सकल मराठा समाजाच्या वतीने धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करून फोटोचे दहन करण्यात आले.
मसाजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सेलू बंदची हक्क देण्यात आली होती. या हक्काला व्यापारी बांधवांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
या ठिकाणी घटना केलेली आहे. तर आमचं एवढं सांगणं आहे की याचा मुख्य सूत्रधार कोण आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड कोणाच्या जीवावरती हे सगळे कृत्य करतोय? अहो तुम्ही ते राजीनामा देणार, आम्हाला राजीनामा नाही पाहिजे, आम्हाला तुमची आमदारकी रद्द सुद्धा नाही पाहिजे, आम्हाला तुम्ही जेलच्या मध्ये पाहिजे. आणि तुमच्यावरती सुद्धा या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस लढवून धनंजय मुंडेवरती सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या सर्व सकल मराठा समाजाची या ठिकाणी विनंती आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे, 3 महिने झालेत आताशी कुठंतरी या ठिकाणी या गोष्टीला आम्ही एवढा संघर्ष केल्यानंतर जर एका निष्पाप व्यक्तीला मारल्यानंतर जर त्याला न्याय मिळावा म्हणून जर एवढा त्यांच्या मुलीला संतोष देश आपले जे
देशमुखांना ज्या प्रकारे या अमानुषपणे या लाचार हरामखोरांनी कृत्य केलं आणि माणुसकीला काळीमा फासणारी एवढी जी घटना यांनी घडवून आणली, याच्या पाठीमागं कोण आहे ते सगळ्याला माहिती आहे. ज्याच्या घरी, ज्याच्या शासकीय बंगल्यावर, सातपुडा या बंगल्यावरती खंडणीसाठी मीटिंग होते आणि तिथून ही गोष्ट जर घडत असेल तर याच्यामध्ये तेही मंत्री आरोपी आहेत आणि त्या मंत्र्यावर 302च्या याच्यासाठी कलम होऊन त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकायला पाहिजे. कारण त्यांनी नुसता राजीनामा द्यायला तरी चालत नाही, तर त्यांनी स्वतः ते आरोपी आहेत आणि आरोप्याला समर्थन करणारा आणि गुन्हा घडवून आणणारा तेवढाच तो आरोपी असतो, हे सुद्धा मी एवढं सांगणार आहे. कारण संतोष भैयाला मारीत असताना ह्या हरामखोरांनी ज्या वेळेला संतोष भैयांनी पाणी मागितलं त्यावेळेस त्यांनी लघुशंका केली. इतके निर्दयी लोक, यांना एवढा कायद्याचा धाक नसून हे एवढे निर्दयी लोक असे जन्मतात कोणापासून, यांना कोण पाळतं कोण पोसतं? तर याला असे जे काही जनतेमधून निवडून दिलेले हरामखोर नीच वृत्तीचे नेते आणि नीच वृत्तीचे मंत्री संत्री जर याला खतपाणी घालीत असतील.
वसंत आवटे, Sudarshan Marathi, सेलू.